नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अंबड उपविभागीय अभियंता पाटबंधारा क्रमांक 2 येथे अधिकारी व कर्मचारी नेहमीच गैरहजर असतात. अंबड तालुक्यातील आणि शहरातील अनेक लोक आपली कामे घेऊन उपविभागीय अभियंता कार्यालय पाटबंधारा क्रमांक 2 या कार्यालयात येत असतात, परंतु येथे अधिकारी आणि कर्मचारी फक्त नावालाच हजर असतात. त्याविषयी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना कार्यालयातील रिकाम्या खुर्च्या बघून निराशा आणि हताश होऊन परत घरी परतावे लागते. यांचा प्रचंड त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्यावर वचक निर्माण करण्याची गरज असून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. यावेळी माध्यमाशी बोलताना दिनकर उघडे.
विविध वेळेस मी इथं आलेलो आहे, परंतु त्यांनी आज आता मी आज माहितीची हे मागायला आलो तरी त्यांची इथं कोणीच एकही माणूस हजर नाही. असं 4-5 वेळेस झालेलं आहे. आणि मग मी त्यांना त्याच्यासाठी माहिती विचारली होती की बाबा ही लोकं कधी येते, त्यांचा टायमिंग काय आहे, तर ते त्या ह्याच्यात त्यांनी मला असं उत्तर दिलं की हे जे तुम्ही प्रश्न विचारते हे लोकांच्या हिताचे नाहीत. म्हणजे साहेब लोक इथे येत नाहीत तर ते कोणत्या हितासाठी इथे येत नाहीत हेच कळत नाही. आज आता तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, पूर्ण याचं तुम्ही हे घ्या, फोटो घ्या, तुम्हाला एक त्या ह्याच्या खुर्चीमध्ये काय कोणचं असं एक तिच्या बाईची एक ज्यावेळी वेळेस आली ती बाई एकटी राहते फक्त. आता त्या बिचारीची काय हातात नसल्यामुळे ती काय एकदा घेऊ शकत नाही, कोणाला बोलू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का, इथं तुम्ही कधी पण आला तर एकही कर्मचारी इथं कार्यालयात उपस्थित नसतो?
एक बी नाही. मी 2-3 वेळेस याचे व्हिडिओ काढले स्वतः, स्वतः व्हिडिओ काढून साहेबाला पण पाठवले. त्यांनी पाहिलेत का नाही हे मला माहीत नाही, पण मी त्यांना पाठवले होते की तुमच्या जे विभाग आहे त्यांची ही आणि उपविभाग आहे हा, म्हणजे कलेक्टर स्तरचं जे ऑफिस आहे इथं कंटिन्यू लोकं लागत पाहिजे, कारण 3 तालुक्यात इथून कारभार चालतोय. इथं साहेब तर एकच दिवस गैरहजर नाही पाहिजे, त्याला मिटिंग वगैरे असेल त्या दिवशी गेले तर ठीक आहे, पण असं रोजच त्यांनी बाहेरचे बहाणे सांगून कोणी मग याच्यावर गेलो त्याच्यावर गेलो सांगते, पण जे मूळ इथला जे स्टॉप आहे तो तर जागेवर पाहिजे. चालवणार असेल दुसरे कोणी असतील त्याच्या हाताखालच्या कोणीच राहत नाही इथं. एका बी साहेबाचं आम्ही नाव सांगू शकत नाही की याचं हे नाव म्हणून. मी समजा आज सामाजिक कार्यकर्ता आहे, जिल्ह्याचं काम करतो मी, माझ्यासारखे जर असे हल्ला असेल तर सामान्य लोकांचं काम कसे करीत असेल? मी त्यांना वारंवार सांगून ही समजा हीच हाल असतील तर सामान्य लोकांचा तर विचारच करायचा नाही, याच्यात कामच होत नाही सामान्य, त्याच्यामुळे ते सामान्य येणार बी नाही तिथं.